Swasti auto drenching.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पारंपरिक पद्धतीने आळवणी करताय, वॉटर सोल्युबल खते, बुरशीनाशक खते, ह्युमिक, कीटकनाशके वाया जात आहे, वेळ आणि मजुरी जास्त जात आहे, रोपांच्या पानावर औषध पडून इजा पोचत आहे, एक समान पद्धतीमध्ये प्रत्येक रोपाला औषध मिळत नाहीये. थांबा. ऊस, भाजीपाला, वेलवर्गीय पिकांना ह्युमिक, बुरशीनाशक, वॉटर सोल्युबल खते यांची आळवणी करण्यासाठी भारतामध्ये प्रथमच घेऊन येत आहेत स्वस्ती ऑटो drenching. हे यंत्र आपल्या बॅटरी पंपाच्या चार्जिंग सॉकेटला अशा प्रकारे जोडायचे आहे. आता या ठिकाणी आपल्याला जो नॉब दिसत आहे त्या नॉबच्या सहाय्याने हवी तेवढी क्वांटिटी सेट करायची आहे. आपण ती 10 ml पासून ते 1 लिटर पर्यंत सेट करू शकतो. एकदा का आपण क्वांटिटी सेट केली की संपूर्ण प्लॉट संपेपर्यंत आपल्याला बदलण्याची गरज राहत नाही. आपल्या आळवणी यंत्राला हे पुश बटन दिले आहे. हे बॅटरी पंपाच्या स्प्रे गनला आपण असे जोडू शकतो. हे पुश बटन प्रत्येक वेळेला दाबल्यानंतर आपण जी औषधाची मात्रा आधी सेट केली आहे तीच मात्रा सर्व रोपांना आळवणीसाठी उपलब्ध होणार आहे. स्वस्ती आळवणी यंत्रामुळे 70% मजुरीची बचत होते. रोपे लहान असताना खते, औषधे मुळांच्या कक्षेत देता येतात, त्यामुळे खतांची बचत होते. ऊस, भाजीपाला, फळबाग, वेलवर्गीय, greenhouse, नर्सरी अशा सर्व ठिकाणी वापरता येते. आधुनिक शेतीची धरूया कास, करू कष्टावर मात, स्वस्ती ऑटो drenching आहे खासम खास. स्वस्ती ऑटो drenching भारतामध्ये सर्वत्र उपलब्ध आहे. तसेच फ्लिपकार्ट, ॲमेझॉनवर सुद्धा उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा किंवा व्हॉट्सअप करा 9011113900.
Swasti auto drenching.